राज्यातील अडीच कोटी मराठा बांधव obc समाविष्ट होणार असा दावा Manoj Jarange Patil यांनी केला. चोपन्न लाख मराठा कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, त्यांना आधी प्रमाणपत्र द्या, त्यानंतर त्यांच्या सगळे सोयऱ्यांना प्रमाणपत्र मिळालेच पाहिजे असा दावा Manoj Jarange Patil यांनी केला. पायी मुंबईला निघालेल्या Manoj Jarange Patil यांचं अहमदनगरमध्ये जंगी स्वागत करण्यात आलं. Manoj Jarange Patil बोलताना म्हणाले की एवढ्या संख्येने मराठा समाज एकत्र झाला, मराठा समाज कधी एकत्र होत नाही असे टोमणे दिले जात होते. मराठा एकत्र होऊ नये म्हणून अनेक जण देव पाण्यात ठेवून बसले होते, परंतु पाठबळ कसे उभे करायचे हे मराठा समाजाने दाखवून दिले. Manoj Jarange Patil यांच्या मुंबई आंदोलनाविरुद्ध ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी फौजदारी याचिका दाखल केली आहे. याच याचिकेवर बुधवारी सुनावणी होणार आहे. Manoj Jarange Patil मुंबई आंदोलनासाठी शुक्रवारपर्यंत मुंबईत दाखल होतील, त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे. या याचिकेचा निकाल नेमका काय लागतो हे बुधवारी आपल्याला कळेलच. मित्रांनो, तोपर्यंत अशाच बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.